मित्रांनो, मी Ramprasad Doifode Active Education YouTube channel मध्ये आपले सहर्ष शब्द सुमनाने स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक अत्यंत मोठी breaking news घेऊन आलो आहे. त्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपण स्पष्टीकरण करूया. breaking news, जुनी पेन्शन योजनेबद्दल मोदी सरकारने घेतला मोठा निर्णय. मोदी सरकारने काय निर्णय घेतला हे आपण टायटल वरून पाहूया. जुनी पेन्शन योजना बद्दल मोदी सरकारने घेतला मोठा निर्णय, याचे स्पष्टीकरण करूया. हे अपडेट 14 डिसेंबर 2023 बाय अपडेट ओल्ड पेन्शन योजनाच्या संदर्भात असून स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. सेवानिवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना परत आणण्यास केंद्र सरकार लोकांच्या दबावाला बळी पडत नसल्याचे दिसून येत आहे. सरकारचा पेन्शनधारकावर 2021-22 मध्ये 2.54 लाख कोटी रुपयाचा खर्च होता. तो 2022-23 मध्ये 3 लाख कोटी रुपयावर गेला. 2004 मध्ये वाजपेयी सरकारने नवीन पेन्शन योजना अनिवार्य केली होती. ती तेव्हापासून सुरू आहे, अद्यापही सुरू आहे. तथापि अनेक राज्यांनी लोकांच्या दबावाला किंवा दबावाच्या बर्डन खाली, टेन्शन खाली जुनी पेन्शन योजना सुरू केली. मात्र त्यांना आर्थिक संकटांना सामना करावा लागत आहे. केंद्र सरकारने जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करावी अशी मागणी केंद्र सरकारच्या लाखो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी केली आहे. पण जुन्या पेन्शन योजनेकडे परत जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, हे केंद्र सरकारने मंगळवारी राज्यसभेत ठामपणे सांगितले. जुन्या पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांना मार्केटच्या लिंक च्या पेन्शनच्या जागी शेवटच्या पगाराचे 40 ते 45% पेन्शन देण्याची तरतूद केली होती. आणि अशा प्रकारची ही बातमी केंद्र सरकारच्या धर्तीवर मोदी सरकारने घेतलेला हा मोठा निर्णय आहे. हा व्हिडिओ आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय Maharashtra. Thank you watching for this video. Lot of thanks.